जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
मित्र हो नमस्कार. खडकी समाचारमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासमोर पुन्हा एकदा आम्ही एक विषय घेऊन आलो आहे की ऐतिहासिक शहर सं छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या नावापुढे आपण सगळे का कार्य करत आहोत आणि सर्व लोकप्रतिनिधी आज जे जनता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रिना रिंगणात आहे त्यांना आमच्या खडकी समाचार परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, तुम्ही काही तुमचं नियोजन बनवलं असेल, काही तुमचा जाहीरनामा बनवला असेल, असो, आम्हाला एकच सांगायचं आहे, खडकी समाचारच्या माध्यमातून आम्हाला एक दोन तीन प्रश्नावर तुम्हाला बोलायचं आहे आणि ते आपण जर काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐक हे त्याच्यावर इम्प्लिमेंट केलं तर जनता तुम्हाला खूपच चांगल्या मताने निवडून देणार हे पण नक्की आहे. सर्व महत्त्वाचा प्रश्न, जनतेचा महत्त्वाचा विषय म्हणजे ऐतिहासिक शहर, यामध्ये ऐतिहासिक वास्तू त्याची जतन व पुनर्वसन करणं हे आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. त्यासाठी लोकप्रतिनिधींनी पुढे येऊन जो पण निवडून येणार आहे त्या नगरसेवकांनी, भावी नगरसेवकांनी त्या विषयाला धरून जर जनतेला एक जाहीरनामामध्ये घेतलं तर खूपच चांगला विषय असणार आहे. दुसरा महत्त्वाचा विषय आहे का युवकामध्ये बेरोजगारी खूप वाढलेली आहे, यांना रोजगारच नाही. शिक्षणामध्ये युवक युवा वर्ग खूप पुढं आहे, परंतु त्यांच्या आर्थिक परिस्थिती असो किंवा माहिती नसो, ज्ञान नसल्यामुळे ते नोकरीपासून दूर असतात आणि बेरोजगारी वाढत चाललेली आहे. आणि ते बेरोजगारीचं जे प्रमाण वाढल्यामुळे व्यसनाधीन युवा वर्ग होत आहे, त्याच्यावर लक्ष देणं तुम्हाला गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दे मुद्दा आहे मित्र हो की वयोवृद्ध आणि महिलांची सुरक्षा हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण वयोवृद्धांच्या आज कोणाच्या भरोशावर राहणार आहे, त्यांची सुरक्षा ऐरणीवर आलेली आहे. महिलासाठी छेडछाडीचे प्रमाण वाढलेले आहे, याकडे पण आपल्याला काळजीपूर्वक लक्ष देणे गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा दुसरा आणखीन आहे की रस्ते, जसं आपण म्हणत असतो रस्ते, ड्रेनेज लाईन, दिवे, वीज जसं असतं वीज आहे आणि आणखी काही प्रश्न असतात, छोटे छोटे प्रश्न असतात, त्यावर पण लक्ष देणं गरजेचे आहे. ते जाहीरनाम्यामध्ये आपण लिहिणारच आहात, परंतु त्यावर आपण किती खरं उतरणार आहे ते पण एवढं सांगणं गरजेचं आहे. तिसरा मुद्दा आहे मित्र हो, महिलांच्या आरोग्यासंदर्भात आणि महिलांना जे स्वच्छतागृह हा खूप महत्त्वाचा प्रश्न. प्रत्येक वार्डामध्ये महानगरपालिकेच्या अंतर्गत स्वच्छतागृह असणं गरजेचं आहे. कारण बाहेरून जे लोक नागरिक येत असतात किंवा बाजार असतो किंवा अशी कोणी लोक पाहुणचे पाहुणे येत असतात, तर चालत्या ठिकाणी त्यांना प्र स्वच्छतागृह भेटणं गरजेचं आहे. या पण लक्ष तुम्हाला देणं तेवढंच गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा सांगितलेला आहे, तुम्ही तुमच्याबद्दल तुमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगणारच आहात, पण आमच्या लोक आमच्या प्रतिनिधीला तुम्ही जर ह्या तीन चार मुद्द्यावर जर तुम्ही चांगलं सविस्तर माहिती दिली तर आपल्या वार्डात घराघरामध्ये हा प्रश्न तुमचा लोकांपर्यंत आहे, हा ह्याची जे माहिती आहे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा उद्देश आहे. असो, पुन्हा सर्व न भावी नगरसेवकांना, सर्वच पक्षाच्या भावी नगरसेवकांना आमच्या खूप खूप शुभेच्छा. आपसात काही वाद न घालता ही निवडणूक चांगली आणि सरळ सुरक्षित जावो हीच आमची सर्वांची इच्छा आहे. आणि पुन्हा Khadki Samacharच्या माध्यमातून आपण सर्व भावी नगरसेवकांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.